नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अत्यंत हेल्दी रेसिपी, ती म्हणजे मिक्स व्हेजिटेबल सूप. हे सूप अगदी मी इथे मोजक्या भाज्यांपासून बनवलं आहे. ज्या भाज्या मुलं खात नाहीत त्या दोन भाज्यांपासून मी इथे बनवलेलं आहे. तर हे सूप तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप छान लागतं हे सूप आणि अगदी सोपं आहे हे सूप. तुम्हाला ज्या हव्या त्या भाज्या तुम्ही या सूपमध्ये ॲड करू शकता. मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या भाज्या तुम्ही या सूपमध्ये ॲड करू शकता. तर या सूपची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. एवढ्या सगळ्या भाज्या बघितल्यावर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आजची रेसिपी नक्की काय. तर आज आपण अत्यंत हेल्दी रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे मिक्स व्हेजिटेबल सूप. तर इथे मी मोजक्याच भाज्या घेतल्यात. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून तुमच्या आवडीप्रमाणे जर भाज्या काही ॲड करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. तर त्यासाठी इथे मी घेतलं आहे एक कप दुधीच्या फोडी. इथे तुम्ही फोडी लहान मोठ्या कशाही करू शकता. एका गाजराचे तुकडे, एक मोठ्या टोमॅटोचे तुकडे आणि एक मोठ्या कांद्याचे तुकडे. इथे तुकडे तुम्ही लहान मोठे कसेही करू शकता. हे सूप अत्यंत हेल्दी आहे. ज्यांना डायबिटीस आहे किंवा ज्यांना कोलेस्टेरॉल आहे त्यांच्यासाठी तर हे सूप अत्यंत हेल्दी आहे. तर आता आपण हे सूप बनवायला घेऊया. यासाठी इथे मी एक भांडं घेतलंय. यामध्ये एक गाजराचे तुकडे, एक मोठ्या टोमॅटोचे तुकडे, एक मोठ्या कांद्याचे तुकडे आणि एक कप दुधीचे तुकडे. आपण यातलं दुधी काढून घेणार आहोत. इथे मी पाण्यात टाकला होता, त्यामुळे काय होतं, दुधी हा काळा पडत नाही. दुधी हा डायबिटीससाठी आणि कोलेस्टेरॉलसाठी अत्यंत चांगला आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत दोन ग्लास पाणी. यानंतर घालणार आहोत अर्धा इंच आल्याचा तुकडा. आल्यामुळे याला खूपच छान चव येते. आणि चार लसणीच्या पाकळ्या. इथे मी लसणीच्या चारच पाकळ्या घेतल्या आहेत. जर तुम्हाला जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त घालू शकता, पण जर तुमची लसूण जास्त झाली तर लसणीचा उग्रट वास हा आपल्या सूपाला लागू शकतो, त्यामुळे इथे मी फक्त चारच लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता आपण हे बॉईल करत ठेवायचे. इथे आपल्याला या सर्व भाज्या या चांगल्या उकळवायच्या आहेत. इथे मी मध्यम आचेवरती या भाज्या उकळवणार आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता, पण मी मी सांगेन की शक्यतो बाहेरच शिजवा, त्याची एक चव अजून वेगळी येते.
आणि जास्त छान लागते. पण जर तुम आपल्याकडे वेळ कमी असेल तर आपण कुकरमध्ये सुद्धा तीन शिट्ट्या काढून ह्या भाज्या शिजवू शकतो. तुम्हाला अजून काही भाज्या याच्यात ॲड करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. आत्ता माझ्याकडे या भाज्या ज्या होत्या त्या त्यापासून मी हे सूप बनवते. हे सूप खूप छान लागतं, अत्यंत हेल्दी आहे. आपल्या भाज्यांना आता छान अशी उकळी फुटलेली आहे. अजून एक पाच मिनटं आपल्याला या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. आपल्या भाज्या आता व्यवस्थित हे बघा शिजलेल्या आहेत. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे पूर्णपणे थंड करूया आणि थंड झाल्यावरच आपण हे मिक्सरमधनं काढून घेऊया. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करायचं आहे. गरम असताना अजिबात मिक्सरमधनं काढू नका, नाहीतर मिक्सरचं भांडंही खराब होईल आणि शिवाय तुम्हाला चटकासुद्धा लागू शकतो. आता आपण हे पूर्णपणे आधी थंड करून घेऊया. इथे मी एक भांडं घेतलं आहे आणि त्यावरती मोठी गाळणी घेतली आहे. आता आपण या भाज्या पूर्ण इथे गाळून घेणार आहोत, म्हणजे त्यातलं पाणी काढून घेणार आहोत. आपण हे पाणी असंच ठेवायचं आहे, आपल्याला ते सूपसाठी वापरायचं आहे. आपण इथे पूर्णपणे असं गाळून छान असं घेतलेलं आहे. आपण हे जे पाणी आहे हे सूपसाठी वापरणार आहोत. आता आपण ह्याची मिक्सरवर मिक्सरच्या भांड्यामध्ये प्युरी करून घेणार आहोत. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये आता मी ह्या भाज्या पूर्ण गाळलेल्या ज्या आहेत या घालून घेणार आहे. आता आपण याची प्युरी करून घेणार आहोत. आपली प्युरी इथे छान अशी करून झालेली आहे. मी तुम्हाला चमच्याने दाखवते. हे बघा, अशी मस्त आपली प्युरी करून झालेली आहे. आता आपल्याला सूप करायचं आहे, तर त्यासाठी आपण प्रथम हे पूर्ण गाळून घेणार आहोत, म्हणजे पूर्ण असं मऊसूत असं आपल्याला सूप छान मिळेल. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला सूप करायचं आहे तेच भांडं मी इथे घेतले, त्याच्यावरती इथे गाळणी ठेवली आहे आणि ही पूर्ण प्युरी आपण या गाळणीवरती घालणार आहोत. तर आता आपल्या इथे पूर्ण प्युरी ह्याच्यावरती घालून झालेली आहे. आता आपण ही अशी ढवळून घ्यायची आहे, म्हणजे अशी मऊसूत पेस्ट ही खाली पडेल आणि जर कुठे तुकडे राहिलेले असतील वाटताना तर ते सुद्धा ह्याच्यामध्ये राहतील. आता काय होतं, मिक्सरवरती आपण जेव्हा प्युरी करतो कधी कधी आल्याचा तुकडा किंवा लसणीचा तुकडा हा राहू शकतो किंवा अजून कुठलाही तुकडा हा राहू शकतो. आपली पूर्ण अशी प्युरी गाळून झालेली आहे. इथे बारीकसे दोन तीन छोटेसे तुकडे दिसत आहेत. तर आता आपली प्युरी व्यवस्थित अशी गाळून झालेली आहे. एकदम अशी मऊसूत आपल्याला अशी पेस्ट मिळाली सूपसाठी. ह्याचं असं टेक्स्चरसुद्धा एकदम असं छान येईल आपल्या सूपला, त्यामुळे गाळून घेणं हे अगदी गरजेचं आहे. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत जे आपण भाज्या उकळवलेलं जे पाणी गाळून घेतलं होतं ते आपण पूर्णपणे इथे घालणार आहोत. यामध्ये आता मी घालणार आहे एक ग्लास पाणी. तुम्हाला सूप कसं घट्ट हवं आहे कसं पातळ हवं आहे त्यानुसार आपण इथे पाणी ॲड करायचं आहे. पण मला सूप हे बघा या कन्सिस्टन्सीमध्येच हवं आहे, जास्त पातळ नको आहे, त्यामुळे मी इथे फक्त एवढंच दाटसर ठेवलं आहे.
तर आता आपण हे गरम करायला ठेवूया. तर आता सूप मी इथे गरम करत ठेवलं आहे. मी मध्यम आचेवरती गरम करत ठेवलं आहे. आपल्याला आपल्याला ह्याला एक अशी छोटीशी उकळी काढायची आहे. हे बघा, ह्याचा थिकनेस बघा किती मस्त आलं आहे आणि टेक्स्चरसुद्धा अगदी बाहेर असतं तसंच आलेलं आहे. आपण हे गाळून घेतलं आहे त्यामुळे आपलं हे असं छान असं टेक्स्चर आलं आहे. हे सूप खरंच खूप छान लागतं, अत्यंत हेल्दी आहे. हे तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. आपलं शेवग्याच्या शेंगांचं सूपसुद्धा खरंच खूप छान होतं. त्याची रेसिपीसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते तुम्हाला. यामध्ये आपण घालणार आहोत मीठ चवीनुसार, मिरी पावडर एक टी एस पी. इथे मिरी पावडर तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्हाला साखर यामध्ये ॲड करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण मी इथे ॲड नाही करत आहे. तर आता आपल्याला याला छान अशी उकळी काढायची आणि मग गॅस बंद करायचा आहे. सूप आता चांगलं उकळलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर आता आपलं मिक्स व्हेजिटेबल सूप हे तयार झालेलं आहे. तुम्हाला इथे हव्या त्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता. माझ्याकडे आता जे अवेलेबल होतं त्यामध्ये मी हे सूप केलं आहे. तुम्ही इथे लाल भोपळा ॲड करू शकता किंवा मक्याचे दाणेसुद्धा ॲड करू शकता, फरसबी ॲड करू शकता, काहीही ॲड करू शकता. पण आत्ता माझ्याकडे ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या मी इथे घातलेल्या आहेत. तर आता आपलं इथे मिक्स व्हेजिटेबल सूप हे तयार झालेलं आहे. आपल्या सूपचा रंगसुद्धा इथे खूप छान आलेला आहे, बघताय तुम्ही. तर हे सूप तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमचं सूपसुद्धा असं छान झालं आहे की नाही. चवीला हे खरंच खूपच छान लागतं. खरंच हे सूप तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता आपल्या इथे मिक्स व्हेजिटेबल सूप हे तयार झालेलं आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.